माझ्या पहिला माझ्या एवढा पहिला माझी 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 पप्पी घे, माझी पप्पी घे, पप्पी घे.
कासवाच्या घरी.
हा चल गाणे ते तू ए, नको ना ठेव ना इकडे. अरे नको सांगा तरी पण. ए ठेव निघ.
Hi guys, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कोणी नवीन आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका ना. दोन वाजलेले आहेत, जेवण नव्हतं झालं. बचत गटाची मीटिंग होती, तिकडे गेलेली होती. मीटिंगवरून आले आणि बनवायला घेतलेलं आहे जेवण. तर तुम्हाला दाखवते, चिकनचा रस्सा आपला झालेला आहे आणि इथे भात झालेला आहे. सकाळी नाश्त्याला बनवलेलं होतं नूडल्स. इथे चिकन आपण ठेवलेलं आहे फ्राय करण्यासाठी. चिकन आता फ्राय होतोय, अजून झाला नाही. कामं सगळे आवरलेले आहेत. आपल्या घरी आलेले आहेत पाहुणे, ताई आलेले आहेत, त्यांना सर्वांना आता जेवायला बोलवते. झाले दोन तीन दिवस येऊन ना, भरपूर दिवस झाले मी ब्लॉग काढत पण नव्हते. तर आज त्यांना ताई येणार आहेत, थोड्या वेळात जेवायला बोलवते त्यांना. जेवण झाल्यावर तेवढ्यात ते पण कामावरून येतील. कासवाला पण अजून काही खाऊ टाकलेला नाही आहे. कासव पण बिचारा फिरत असेल तो, त्याला टाकते थोड्या वेळात खाऊ. पूर्ण दिवस तो पाण्यातच असतो, पण दुसरा पाणी चेंज करते. एकदम चतुर झाले. दिवस त्याने काहीच खाल्लं नव्हतं, तर आता मी जाऊन खाऊ पण आणलं त्या दिवशी, तरी पण तो खाऊ काही त्यांनी खाल्लं नाही. नंतर त्याच माणसाला विचारायला गेली का कासव काही खात नाही, काय करू त्याच्यासाठी. तर मग तो बोलला का हा खाऊ नाही खात तर मग त्याला जवला टाका. आणि मी जवला टाकला ना, तसंच त्यांनी खायची सुरुवात केलेली आहे आता. तर आता पाणी टाकते आणि तुम्हाला दाखवते कसं जवला खातो. जवला टाकायला लागली तिथून खायला लागला. आता मी टाकते थोडंसं पाणी. पाणी टाकल्यानंतर आपण जवला टाकूया. दगडीच्या वरती नाही टाकणार पाणी, कारण की दगडीवर बसतो ना कधी कधी तो. मी टाकायला चालले जवला, आणि बारीक जवला आहे हा. बघा आता त्याला टाकते.
बघा आता कसं खाईल, पाण्यावर येतो. बघा जवला कसं खातो तो. खाऊ आणलेला तरी पण त्याने खाल्ला नाही. मग जाऊ जवला आहे तो बरोबर जाईल आणि तिकडून तिकडून खाऊन घेईल तो. चला आता त्याला खाऊ दिलेला आहे आणि हे पण आलेले आहेत कामावरून. चिकन पण आपलं होत आहे. आता एकत्र जेवायला बसू. कोथिंबीर टाकून घेऊया वरून. चला जेवण झालेलं आहे आता तयार. आपण ताईंना बोलूया जेवायला. श्रेयसची पण तब्येत बरी नाही, त्याला पण औषध अजून काही दिलेलं नाही मी. ते त्या श्रेयाची पण तब्येत तिकडे बिघडली मम्मीच्या घरी, ती मम्मीकडे आहे. तर बघू काय करतात ते, आणायला जायचे का नाही म्हणून बघूया आता. त्यांना आता सर्वांना जेवायला बोलवते. असेच ब्लॉग. रात्रीचं पण भात राहिलेलं आहे थोडासा आणि मच्छी राहिलेली आहे दोन तीन बोटी, ते पण गरम करून घेते.
मी पहिल्यांदाच बघितला असा
ताईचं पण आलेले आहेत.
आपण आपण जायचं. माय पप्पी घे रे, पप्पी घे. तू पप्पी माझ्या आता आता माझ्या मी गाडी नेणार नाही.
कोणा घ्यायची? पप्पाच्या का माझ्या? हा आतू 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 माझ्या
आपण जायचं ना, आपण मग पप्पी आहे. पहिला माझ्या, पहिला माझ्या घे बेटा, पहिला माझी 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 पप्पी घे, माझी पप्पी घे, पप्पी घे.
कासवाच्या घेईल.
हा आता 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 घे, अशी घे, आजी इथे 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 घे.
बाबू माझ्या
अरे वा इथे घे. अरे वा. हा कसं आता घे, आता घे बेटा, आता घे.
आतुच्या घे, आतुच्या.
पिल्लू माझ्या
आपण जायचा, आपण जायचा तिथे आणायला जायचा.
काल्या ये घे, ये घे कासव.
नाही नको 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 नको. हे चला रे पोरं, भूक लागले.
चला.
तू वरती बसा ना. ए, नको नको ना त्या. नको ना तेव्हा.
जेवण एक ग्लासात पडेल का तू?
ए, नको ना, तसं नको. चल, नको ना त्या. तुमची गाणे डेअर घेते जा. गाणे डेअर तू. ए, नको ना, ठेव ना इकडे. अरे नको सांगा तरी पण. अरे तेव्हा तुझ्या पण लात मारल्या.
माझ्या लात मारतो. तुझे पाय काय इथं?
अरे पण जा ना तिकडे.
तू एवढ्याशा कासवाला घाबरतो?
जा जा. ए ठेव. निघ.
आम्ही घरी घेऊन जातो आ.
निघ.
दीदीला पाहिजे, जाऊ घेऊन घरी.
ए काय ठेव. माझे ठेव.
चल बाबू, आपण घरी चल. चल.
बाबू, कोणची गाडी?
चल.
जा हात तुझा, चल.
चल चल घरी चल आपण, चल.
अरे तुझं वल जाणार नाही काके सारखं साल्या. अरे वार ना.
काचू कुठे काचू?
पिऊ आलेले, बायडी आलेले.
तुला पाहिजे काय जेवतो?
अरे हाण त्याला.
अरे काय आहे?
ताईसांना जेवण वाढलेलं आहे.
आ कर. धर, मी देते तुला. मग काय पाहिजे तुला?
बाबू ये. हा, हाय कर बाबू, हाय कर. मा- माझा ब्लॉग काढ माझा.
कसे आहेत मित्रांनो? बोल.
हाय गाईस बोल बेटा.
कसे आहेत मित्रांनो? कसे आहेत?
यावर सांगणार ना, तेव्हा करणार नाही.
बाबू सांग कसे आहेत?
माझा मोबाईल येतो.
आता आमचा बाबू ब्लॉग करतो आता.
असं दाखवते ना मोबाईल घेऊन. हाय गाईस.
या चहा प्यायला.
नका येऊ जायचा. जरा प्रॉब्लेम चालले.
चला चहा पिऊन घेते.
काय चाल आणि याच्यावरती येईल कॉपीराईट मग.
मुन्नाने घेतलाय मोबाईल बघायला.
पण मी आता चल.
बोला ना आता.
नाही.
आहे गाईज, आम्ही आता निघालेलो आहे. ताई घरी चाललेले आहेत आणि मी चालले विठ्ठलवाडीला.
हम्म. हम्म. हम्म.
सर्व आम्ही निघालेलो आहे.
चल.
नाही तर अर्धवट राहिला असता माझा व्हिडिओ.
हम्म. तुमच्या इथं ट्रॅफिक ना, म्हणून यायलाच नको वाटतो इकडं.
एक तास तिथं थांबलेस.
काय
नवीन उघडले.
चांगलं तर कल्याणचे पाहुणे आल्यावर ट्रॅफिक नको जरा देऊ.
त्यांचंच एक्झाम.
गाडी सोडा, अशी रस्ते सोडा आम्हाला. जीव द्यायला तुम्ही जीव द्यायला.
खरंच जीव द्यायला येतो, खरंच सांगते. एवढा तो पण जीव माझा तर घालवले एकदमच. त्यांनाच का?
बाडी आली. हा, बाडी विचारणार नाही कोणालाच, मग डायरेक्ट पाठवू तिला.
मी घेईन. कशाला ती तिच्या ती तिच्या पैशाने घेईल ना.
हो ना.
काय
शिवाजी महाराजांचा पुतळा.
आपण फिरू.
होय.
चार दिवसात.
पोरी माझ्या सगळ्या लमाणी घालून राहिल्यात सगळ्या त्यांच्या.
हम्म?
एनजीओ घालून करून द्या.
करून द्या.
अय, दोघींचा डायलॉग बघितला का लगेच?
मी पण
करून द्याल तेव्हा ना.
तुमचा कसा परमिशन असते सगळ्या गोष्टीला.
चालेल चालेल.
हा मग.
सगळं त्याच्या बाबतीत
नको नको.
आलेलो मम्मीच्या घरी. तर आता आलेलो आहे आपण मम्मीकडे. काय मस्ती अबोली, काय अबोली मस्ती?
बघ बघ बघ, तो मला मारतोय पहिले.
आता झोपलेली का ती?
नाही, अर्धा घंट्यापासून झोपले ती.
मग तुम्ही का उठवली तिला?
मी पप्पी घ्यायला गेली तर त्यांनी चादर फेकून मारली.
ए, कुठे पोर माझी बाबा? ये ये लवकर,
ये घिसा पिटा माल है, घिसा पिटा माल है.
ये लवकर. हा हा माझी पोर माझ्याकडेच येईल ना. हा हाय गाईज कर, hi guys, hi guys, hi guys कर. नको मला पाणी. आता आपण चाललेलो आहे. दीदी माझी पोरीला घेऊन चाललेले. चला,
ए पास्ता कशी?
ह्यांची मस्ती चालली आहे तिघांची. ए कशी पोरं हसते माझी.
टांगल निघाल कर बाई, टांगल निघाल.
श्रेयाची तब्येत नाही बरी माझ्या.
बाबा आई
गेलात बाहेर.
मग कुठे आहे ग मम्मी पप्पा?
बाबा आई
कुठं? आम्ही नको चाय पद्धत तुमचं काहीच नको मला.
पागल आहे. मेंटल.
काहीच नको.
घिसा पिटा माल है, घिसा पिटा माल, घिसा पिटा माल.
चिकन आहे.
ये डोलो सिक्स फिफ्टी है.
मावशी आले.
काय रे गावाला काय?
ये चल, एक मॅच खेळू चल.
तिची माझ्या मस्त.
ये माझ्यासोबत.
माझी सोनीली ही पण ही पण माझी लाडाची लेक आहे. हाय गाईज, हाय गाईज.
सगळ्यांना मीच मारलं. मग किती किल आहेत रे तुझे?
किती फोर माझी सोनी आहे.
माझे तीन.
बाबा हाय कर, हाय कर, हाय कर त्यांना. हाय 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 कर, हाय कर,
काव काव काट डालेगा कर, काट डालेगा,
माझी स्किन बघ, नवीन आणली मी, नवीन घेतली.
हाय कर. काट डालेगा कर, काट डालेगा.
काट डालेगा, ऐसा काट
अय, पहिले कशी होती? पहिले हिरोईक वाली होती ना,
अशी
डालता
आता नवीन घेतली.
केस करून ठेवलेत पोरीची
है मेरा बच्चा.
अजून एक आहे माझ्याकडे.
माझ्या. चालली आहे आणि तिचा जीव बघा किती अर्धा झालेला आहे.
लय धावतोय.
बंकू भैया, ओ बंकू भैया.
तिची मस्ती चालू आहे.
नुसते मुतलं. माझी पोर कुठे आहे रे? सोनूला वरती हात करा, वरती हात करा, नाचा.
नाचा लवकर
हे नाच ना बेडो.
बाबू, नाच.
ढंग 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 ढंग. हा, हे नाच, इकडे बघ, इकडे बघ. हा.
ए, नाच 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 लवकर नाच.
नहीं बोलेंगे शाम को.
दीदी इकडे बघ, दीदी इकडे बघ.
ए दिदे, ए दिदे, ए दिदे, तू वाजू नको.
नाचा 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 नाचा.
इकडे बघ, इकडे बघ. हा, ढंग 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 ढंग.
कोण दिसला? पिलू आवाज कमी कर ना. आम्ही ते बसलेलो आहे आणि हिला बघ कसं रडू आलेला आहे. मम्मीला बघितल्यावर का रडू येतो हिला. कोण काय झाला पोरीला माझ्या? काय झालं? चालायला शिकली माझी पोरगी, वर्षाची झाली आता. मग कशी चालते. दिदा इकडे बघ, घे मोबाईल, मोबाईल घे, खाऊ घे, खाऊ घे, खाऊ खाऊ घे, घे खाऊ. ये लवकर लवकर ये. मम्मी या.
मम्मा दीदी बघ ना.
तुम्ही पेनच आणा, दुसरं काय आणू नका.
पण एवढा भारी पेन भेटतो, एवढा.
चांगलं आहे ना? हा हा
चालत
घे घे, आतू जवळ जा, आतू जवळ.
वर बसायला मागत नाही, सारखी धावते ना धावते तो. बघ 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 मस्ती बघा, ही पक्की आगाव आहे. ते बघा, तिला आता धरेल आणि पाडेल तिला.
केचप केचप आहे, त्याच्यामध्ये काय लागतं? सोया सॉस लागतो, चिली सॉस लागतो.
अबोली इकडे बेटा. अगं डबल माझा मोबाईल मिठी मारायला.
तुझा पायावरती लंगा.
डंगडंग टकडक डंगडंग टकडक डंगडंग टडक डंगडक टकडक डंगडक.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
येईल ना तो बोलला, काय बोलला?
काय बोलला?
दोन तीन तासानंतर येईल.
टकडक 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 टकडक
बाबा मावशी
बाप्पा बघा मोबाईल.
टकडक.
जा.
नवरीच लढते पण नवरी बघ.
अरे कुठे कुठे गेली कुठे गेली?
दोन मिनिट स्टार्ट होते.
अरे कुठे आहे कुठे आहे तिथे कुठे आहे रे?
अरे असे पळणार आहे.
सगळे बसलेले आहेत आम्ही.
हॅलो, बोल बाय.
ते मम्मी बसलेले.
दादा, तू केव्हा येतो?
अरे बाबा रे, खेळतच नाही. दोन मिनिटं जाऊन दे, मी ए सोबत
ये दादा. कुठे आहे का माझा दादा?
दीदी हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर,
काय भारी गेम खेळतो का कोण? आता पण खेळतो, आता पण चालू
हाय कर माझी दीदी, हाय करते बघ. ए दीदी हाय कर, हाय कर, हाय. पत्ते खेळायला बसलेले आहेत पोरं. ही माझी सुभद्रा बघा कशी.
अरे डोक्यात बुकी घालेल ना तिकडे.
मुळं खेळता खेळता मम्मीने आणून दिले चिप्स पोरांना खाण्यासाठी. चिप्सवरून पण चालले थोडीशी भांडणं. आणि ही बघा एकटीच खाऊ खायला बसलेली होती. असे लॅप लॅपटॉपवर बसलेले आहेत बघा. रात्री झोपायची वेळ आहे आणि सगळे लॅपटॉपवर बसलेले आहेत माझे पोरं. असं लॅपटॉपवर बसून मस्त असं चाललेलं आहे त्यांचा खेळ. आणि ती पण बसलेली, पण तिचा मोबाईल घेतलाय म्हणून. नवीन कोण आला असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, गुड.